मित्रांनो, आई ही आईच असते, मग ती सख्खी असो की सावत्र असो. बऱ्याच वेळा असं घडतं की एखादा मुलगा असतो आणि त्याला त्याची जी बायोलॉजिकल मदर आहे, म्हणजे जिनं जन्म दिला, तर ती आई काही त्रासामुळं किंवा काही आजारपणामुळं किंवा इतर अन्य गोष्टींमुळं किंवा ती आपल्या पतीसोबत नांदत नसल्यामुळं ती त्या मुलाला लहान असताना सोडून जाते. वडील जे आहेत ते दुसरं लग्न करतात आणि जी सावत्र आई असते ती त्या मुलाचा अगदी लहानपणापासून सांभाळ करते आणि तो तो मुलगा जो आहे तो मोठा होतो, शिक्षण घेतो, नोकरीला लागतो आणि दुर्दैवानं तो जर मुलगा एखाद्या नोकरीला लागलेला असेल आणि तो नोकरीवर असताना जर मयत झाला तर त्याचं जे पेन्शन वगैरे गोष्टी असतात, फंड्स असतात, तर त्याला वारस कोण याबद्दलचे प्रश्न जे आहेत ते निर्माण होतात. हा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होतो की after the death of son whether the step mother will be entitled for pension. म्हणजे एखादा व्यक्ती मयत झाल्यानंतर त्याला जर का काही पेन्शन मिळणार असेल तर त्या पेन्शनच्या स्कीमला जी सावत्र आई आहे तर ती पात्र आहे का, ती इलिजिबल आहे का? तर हे कन्फ्युजन जे आहे हे दूर करणारा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे, त्याबद्दल आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जेव्हा असे प्रसंग उद्भवतात, म्हणजे ती व्यक्ती जेव्हा जिवंत असते तेव्हा त्या व्यक्तीची कोणी विचारपूस करत नाही, कोणी त्या व्यक्तीचं पुढं मागं पाहत नाही, सुख दुःख पाहत नाही, त्याचं पालनपोषणाची जबाबदारी कोणी घेत नाही. आणि अशा वेळी सावत्र आई जी असते ती त्याचं पालनपोषण करते, त्याला मोठं करते, शिक्षण जे आहे ते देते आणि शिक्षण देऊन तो नोकरीला लागतो. आणि जेव्हा दुर्दैवानं असे प्रसंग घडतात की ती व्यक्ती मयत होते आणि त्याच्या पेन्शनला म्हणजे जे मरणोत्तर मिळणारे जे फायदे आहेत त्याला जेव्हा ते घेण्याची, ती रक्कम घेण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा त्या आईला तू सावत्र आहे, तुझा काही संबंध नाही, तू काही त्याची जन्म दिलेली आई नाही असं म्हणून ती रक्कम देण्यास नकार दिला जातो किंवा तिला त्या सावत्र आईला त्या लाभापासून दूर ठेवलं जातं. याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे. ज्युनियर वकील मित्रांसाठी मी केसचं नाव सांगतोय की जयश्री वाय योग Jogi, Jayashree Y Jogi, J O G I, Jogi versus Union of India. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा या केसमधील हा न्यायनिर्णय आहे, दोन हजार पंचवीस सालातील आहे, रिसेंट केस लॉ आहे.
याच्यामध्ये जे हेडनोट आहे ते आपण पाहूया. The Supreme Court held that for welfare legislations like pension schemes, the term mother should be interpreted purposively to include a stepmother who has fulfilled the role of a mother and not to be confined only to the biological mother. माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलंय की विशेषतः जेव्हा या वेलफेअर स्कीम्स असतात, जसं की पेन्शन असेल, फंड असेल, ग्रॅच्युटी असेल, तर या जे मरणोत्तर ज्या स्कीमा आहेत, एखाद्या व्यक्तीला ज्या देय रकमा आहेत शासनाकडून, तर त्याच्या संदर्भामध्ये welfare legislation like pension schemes, जसं की पेन्शनची स्कीम आहे, तर त्यामध्ये the term mother, त्याच्यामध्ये आई हा शब्द वारसाच्या बाबतीमध्ये किंवा एखाद्याच्या मृत्यूनंतर जो आहे ते वारस कोण, तर कायद्यामध्ये मदर हा शब्द वापरलेला आहे. तर मदर म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाने मदर म्हणजे आई या शब्दाला शब्दाचं स्पष्टीकरण देताना, या शब्दाला इंटरप्रिट करताना, इंटरप्रिटेशन करताना असं म्हटलेलं आहे की should be interpreted purposively to include a step mother. आई या शब्दाचा अर्थ सावत्र आई सुद्धा असा ग्राह्य मानण्यात यावा असं या महत्त्वपूर्ण न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात ज्या आईनं who has fulfilled the role of a mother, म्हणजे अशी आई जी सावत्र असून तिनं एका आईसारखा रोल जो आहे तो त्या मयत व्यक्तीच्या संदर्भामध्ये बजावलेला आहे, म्हणजे सख्या आईची सुद्धा कमी जी आहे ती त्या सावत्र आईने त्या मुलाला भासू दिलेली नाही. त्यामुळं आई या शब्दाची व्याप्ती जी आहे ती किती मोठी आहे हे स्पष्ट करून सावत्र आईला सुद्धा मदर या शब्दामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने ग्राह्य मानलेलं आहे कायदेशीरदृष्ट्या. आणि जिनं जो आई म्हणून रोल जो आहे प्ले केलेला आहे, आई म्हणून जे कर्तव्य निभावलेले आहेत, त्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की सावत्र आई सुद्धा जी आहे ती आई या संज्ञेमध्येच येते. आणि पुढं म्हटलेलं आहे and not to be confined only as a biological mother. आई ही फक्त जन्मदातीच आहे असं समजण्यात येऊ नये, तर ती सावत्र जरी असली आणि त्या सावत्र आईनं सख्या आईसारखा जर कर्तव्य सगळी निभावलेली असली तर त्या अनुषंगानं जे आहे ते पेन्शनच्या बाबतीमध्ये सावत्र आईसुद्धा वारस होऊ शकते असं या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. केसचं नाव आहे Jayashree Y Jogi versus Union of India, दोन हजार पंचवीस, सुप्रीम कोर्ट.
मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल. माहिती आवडली असल्यास माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं बटन दिसलं कलरचं, तर हाईप या बटनाला सुद्धा आपण क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का आमच्या प्रोफाईल्सना आणि पेजेसला फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळं कोणाचा तरी फायदा होईल. धन्यवाद.